आणि शिंदे साहेबांनी सातत्यानं आष्ट्यावर एवढं मोठं काम केलं आहे की सगळ्या महाराष्ट्राला परिचित आहे. सरकारचं काम आहे, घरांचं काम आहे, जागेचं काम आहे, रस्त्याचं काम आहे आणि अशी अनेक कामं चांगली केलेली महाराष्ट्रामध्ये परिचित आहे. आणि अशा या ठिकाणी आपण चांगलं काम व्हावं या दृष्टीनं आम्ही हा निर्णय आमच्या पक्षाने घेतला आहे.
आष्टा शहर विकास आघाडीच्या वतीने आभार.
आमची सतीश मुंडे, ओंकार काटे. आज डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आष्टा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात वैभवदादा शिंदे, आष्टा शहर विकास आघाडीचे नेते, त्याचबरोबर आष्टा नगर परिषदेचे थेट उमेदवार विशालभाऊ शिंदे आणि आष्टा शहर विकास आघाडी यांना डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज जाहीर असा पाठिंबा वैभवदादा शिंदे यांच्यासोबत आज या ठिकाणी भेट घेऊन त्यांना पत्र दिलं आणि आज आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियानं असा जाहीर असा पाठिंबा यांनी आम्ही इथं व्यक्त केलेला आहे. खऱ्या अर्थानं डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियानं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये शरदचंद्र पवार साहेब, त्याचबरोबर त्याच्यासोबत असणे महाविकास आघाडीला आम्ही लोकसभा आणि विधानसभेमध्ये काम केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये दलित बहुजन समाजाच्या मताची विभागणी होऊ नये म्हणून आम्ही अनेक ठिकाणी चांगल्या पद्धतीचा निर्णय घेऊन या ठिकाणी आष्टा शहरामध्ये सुद्धा इथं दलित बहुजन समाजाची संख्या फार मोठी आहे आणि अशा ठिकाणी जातीवादी धर्मांध शक्तीला या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचे वाव मिळू नये यासाठी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाने निर्णय घेतला की या मतानुसार आपण या ठिकाणचे जे थेट नगराध्यक्ष जे विशालभाऊ शिंदे आहेत त्यांना प्रचंड अशा मतानं निवडून आणण्यासाठी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष सातत्यानं रात्रंदिवस प्रयत्न करून महाराष्ट्रामध्ये उच्चांकी मतानं या ठिकाणी विशालभाऊ शिंदे निवडून येतील यासाठी आमचा प्रयत्न सातत्यानं राहणार आहोत. कारण इथं आष्ट्यामध्ये आष्टा शहरला एक इतिहास आहे की आष्टा शहर हे 1.25 लाख आष्टा म्हणून या महाराष्ट्राला परिचित आहे आणि या ठिकाणी आष्टा शहरामध्ये इथं 12 बलुतेदार, 18 बलुतेदार हे सर्व मिळून असणारा हा या ठिकाणी राहणारा हा एक समाज आहे. आणि या ठिकाणी जातीवादी धर्मांध शक्तीची लोक या ठिकाणी जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडणं लावून मताची विभागणी करतायत. आणि या ठिकाणी भाजप शिवसेनेला रोखण्यासाठी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया सातत्यानं प्रयत्न करत आहे आणि या ठिकाणी दलित बहुजन समाजाची सत्ता या ठिकाणी आणि फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराची सत्ता या नगर परिषदेत यायला पाहिजे या विचारानं आम्ही हा या पक्षाचा, DPI पक्षाचा पाठिंबा आम्ही या ठिकाणी जाहीर असा इथं व्यक्त केलेला आहे आणि पाठिंबा दिलेला आहे.
माननीय विलासराव शिंदेसाहेब व जयंत पाटील यांच्या विचारानं जी महाविकास आघाडी या ठिकाणी निवडणूक लढवित आहे, त्यामध्ये जे थेट नगराध्यक्षपदासाठी विशाल शिंदेसाहेब तसेच महाविकास आघाडीचे या आष्टा शहरातील सर्वच उमेदवार या निवडणुकीमध्ये उभे राहिलेले असून त्यांना डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं प्राध्यापक सुकुमार कांबळे सरांच्या आदेशाने आज आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा व्यक्त करीत आहोत.